नमस्कार. गणपती विसर्जन विधिवत कसं करावं, निर्माल्याचं काय करावं, विसर्जनाचा मंत्र कोणता ते सांगते. सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर मूर्तीतलं देवपण काढून घ्यावं. जसं गणपती बाप्पांची स्थापना केली तसंच विसर्जनाच्या दिवशी बाप्पांची पूजा करावी. जो नैवेद्य तुम्ही केला आहे तो नैवेद्य बाप्पांना दाखवावा. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने नैवेद्य दाखवावा. मात्र नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीपत्र ठेवू नका. नंतर आरती करावी. घरातल्या कर्त्या व्यक्तीने हातात अक्षता घेऊन मंत्र म्हणायचा आहे. मंत्र यांतु देवगणाः सर्वे पूजामादाय मां किम इष्टकाम समृद्धयर्थ पुनरपि पुनरागमनाय च. मंत्र म्हटल्यानंतर अक्षदा बाप्पांना अर्पण कराव्यात. घरातली स्त्री पण हे करू शकते. नंतर बाप्पांचा जय जयकार करावा. जे साहित्य आहे त्याचं विसर्जन करावं. गणपतीची मूर्ती जी तुम्ही पहिल्या दिवशी ठेवली आहे ती देवघरात ठेवावी. सुपारी असेल किंवा गणपती बाप्पांची मूर्ती असेल. प्रसाद म्हणजे मोदक, खिरापत जे असेल ते सोबत घ्यावं. पत्री निर्माल्यात टाकावी. तांदूळ घरात तुम्ही वापरू शकता. थोडेसे पक्ष्यांना पण खाऊ घालावेत. कलशातलं नारळ फोडून प्रसाद म्हणून खावं. कलशातला पैसा सुपारी नंतर तुम्ही पुन्हा वापरू शकता. सजावट लगेच काढायची घाई करू नका. दुसऱ्या दिवशी ते काढावं. जानवं बाप्पांसोबत द्यावं. दिवा दुसऱ्या दिवसापर्यंत राहील एवढं तेल त्यात असावं. दिवा दुसऱ्या दिवसापर्यंत प्रज्वलित ठेवावा. घरात शांतता ठेवावी. साध्या सोप्या पद्धतीने बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. हात जोडून बाप्पांना प्रार्थना करा. प्रत्येकाच्या आयुष्यात जे काही दुःख असेल ते तुम्ही सोबत घेऊन जा आणि सर्वांना सुख देऊन जा असं म्हणावं.